अर्धा किलो साखर.
हॅलो, हा बस निघून आलो, चला. वैष्णवी, चल येतो मी मग. हा.
हा, अहो संध्याकाळी लवकर ये जा.
हो हो.
गवळ्यांना बाजूला सर्व.
चला चला हो बाजूला, चला चला इकडं चला.
ओ शिट. गवळे, बघा काही शक्यता आहे का? काहीही झालं तरी मला चोवीस तासाच्या आत हा आरोपी पाहिजे. लवकरात लवकर इन्व्हेस्टिगेशन सुरू करा. तुम्ही बाहेर जा आणि जे बाहेर उभे आहेत त्या सर्वांच्या जबानी घ्या आणि तुम्ही आतमध्ये जे जे आहे ते एव्हिडन्स तपासा. फॉरेन्सिक टीमला बोलवा आणि सर्व एव्हिडन्स तपासा. लवकरात लवकर आपल्याला चोवीस तासाच्या आत आरोपी पाहिजे म्हणजे पाहिजे.
ठीक आहे सर, ओके.
सावळी गावामध्ये झाला एका युवतीचा खून. पोलीस प्रशासन आरोपीला चोवीस तासामध्ये पकडू शकणार? त्यासाठी बघत राहा आमचं न्यूज चॅनल.
लहानपणीच तू माझी आई माझ्याजवळून हिसकावून घेतलीस, म्हणून मी तुला कधीच मागितलं नाही आणि तुला कधीच काही मागितलं नाही. आज पहिल्यांदा तुला मागतो, माझ्या घरी मुलीचा जन्म होऊ दे. माझी फक्त एकच इच्छा पूर्ण कर, मला मुलगी होऊ दे.
आपल्या घरी लक्ष्मी आली, तुला मुलगी झाली. मुलगी, तुला मुलगी झाली.
काय? अरे अख्ख्या गावाला जिलेबी वाट आणि ओरडून सांग सर्वांना की सचिन दादाला मुलगी झाली म्हणून.
काय झाली तुमची इच्छा पूर्ण?
हो शीतल, जगातले सर्व सुख मी माझ्या पोरीच्या पायाशी आणून ठेवीन.
काय झालं? नाच झाली का आम्हाला? छान छान आहे नाही? बघ कशी आहे, कशी बोलते का बघ, कशी करते.
काय म्हणते बाळ? अभिनंदन ताई कन्यासाठी. बाळाचं वजन वगैरे छान आहे, बाळाची तब्येत पण छान आहे. एक दोन तीन दिवसात डिस्चार्ज होऊन जाईल. ठीक आहे, जास्त गर्दी नका करू, थांबू नका जास्त लोक, बाळाला इन्फेक्शन होतं. ठीक आहे.
शीतल, दीदीला जरा बाहेर घेऊन जा. शिवा, उद्या तुझ्यासाठी आपल्याला मुलगी बघायला जायचं.
मुलगी? नाही दादा, मला लग्न करायचं नाहीये.
का करत नाहीस तू लग्न?
नाही दादा, माझं सर्वस्व फक्त आपली आशू आहे.
अरे शिवा, पण तुला लग्न तर करावेच लागणार ना. बघ, तुझी मुलगी तर आशू आहेच, पण तरी पण तुझं मूलबाळ तर पाहिजे ना.
मला जर मुलं बाळ झाले तर हिच्यावरचं प्रेम कमी होईल, त्यासाठी मला लग्न करायचं नाही आहे. दादा, आता माझ्या लग्नाचा विषय काढायचा नाही आहे.
अरे पण शिवा, ऐक तर खरी.
नाही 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 नाही.
शिवा पण ना, अरे एवढं प्रेम कोणी आपल्या पुतणीवर करते का? अरे स्वतःच्या मुलीपेक्षा जास्त प्रेम करते तो आपल्या आशूवर. अलगच आहे शिवा.
आई, माती खेळू नको, चाल, तुझ्यासाठी मी गाडी आणली.
कुठे चालली बेटा?
बाबा कॉलेज.
बर, हो.
आई.
शीतल, जरा पाणी आणजो.
हो आणते. अहो, आता आपली वैशू मोठी झाली.
बस. हा मग
आता तिच्या लग्नाचं पाहावं लागेल आपल्याला.
तिच्या लग्नाचा तर विचार करावाच लागेल. पण शीतल, तुला माहित आहे, तिचं लग्न मी असं करीन की पुऱ्या बुलढाणा जिल्ह्यात कोण बघितलं नसेल. तसं बी तिच्याशिवाय आपलं आहेच कोण?
थोडा राग आला.
हो, किती वेळची वाट बघत होती मी तुझी.
अरे तो आशिष भेटला होता ना, मग थोडा उशीर झाला.
त्याच्यासोबत राहत नव्हतं तो, तुला सांगितले मी, वाया गेला तो. जय, किती दिवस घरी खोटं बोलून तुला भेटायला येऊ, काहीतरी कर ना.
हो, मी पण तोच विचार करत आहे, करू काहीतरी. पण वैशू, तू सोबत असली की नाही वेळ कधी निघून जाते माहीतच नाही पडत.
चल मग मी पण जाते आता, कॉलेज सुटायचा वेळ झाला.
अरे हो, बघ ना, झाली पण वेळ.
चल मग मी निघते.
वैशू, थांब ना थोडा वेळ प्लीज.
नाही रे, कॉलेज सुटल्याची वेळ झाली, बाबा वाट बघतील घरी, जाऊ दे मला. चल जा तू.
बाय.
हो, आपल्याला तसंच करावं लागेल. काय करतेस ग आई?
स्वयंपाक करते बाळा.
राहू दे, मी बनवते आज.
ठीक आहे.
जा तू.
आई बाबा जेवण करायला या, जेवण बनवलंय. हो हो. झालं काय बाळा?
हो झाले.
अहो या जेवण करायला.
हो हो, आलोच आलोच.
तू पण जेवण करून घे ना.
नाही, मी जेवण नाही करत. जेवण करायची इच्छा नाही, खूप पोट दुखू लागलं मला.
वैष्णवी बाळा, थोडस जेवण करून घे.
नाही ना ग आई, नाही जेवायचं.
ठीक आहे, नंतर करून घे.
हा.
अहो, आज आपल्या वैष्णवीने स्वयंपाक बनवला.
अरे वा, आज तर मग एक पोळी चांगली चांग जास्त धकणार. हम्म, छान बनवला बेटा स्वयंपाक.
अव तेच तर चांगलं होतं, राहू द्या ना.
अव हे न्यूज चांगली आहे, जरा पाहू दे मले. पण की नाही आज जरा माया डोकं असं भारी भारी वाटून राहिलं मला, की नाही झोपच येऊन राहिली.
अहो माई बी डोकं लय भारी भारी वाटून राहिलं.
जाऊ दे, मी तर झोपायला चाललो.
अहो जाऊ दे, ते बंदच करा टीव्ही, आपण झोपूनच राहू.
बरं बरं. शीतल, उठ.
नाही,
सकाळचे दहा वाजले.
आपण इतक्या वेळेला कधीच झोपत नाही.
हे काय?
अ काय झालं? अहो काय झालं, काय झालं?
खूप थकले रे मी, आणखी किती वेळ आहे?
बस थोडाच वेळ आता सिटी आहे, बस तिथे जाऊ, झालं मग.
जो- ते चष्मा नका पुसू ना. त्या कृष्णा पाटलाचे म्हणतात का राजा नाचकीने कोणाच्या मागं गेली पाहून, पण तसे पोरी आपल्याला नाही म्हणतात पाहायला असेल तर जमीन कमी पडते.
हो बाबा, त्या पोरी पोराच्या घरी खायची सोय नाही, त्या पोरीला अक्कलच नाही काही.
हा.
काय
नाही नाही नाही.
हा?
राजा त्याच्या घरी राजा काय सोय नाही, उपाशी मारते बा तरी गेल्यावर. इकडे दोन एकर घरी देत नाही आणि त्या ज्या काही नाही त्याच्या मागं जाते.
अन घर पाहायला येत नाही पोराचं, पोराचं
आणि घर पाहायला पोरी घर पाहायला येत नाही पो पोराचं.
हो ना.
हो, विहिरी काय मग काय द्यायचं काहीच नाही.
दोन दिवस करे मस्ती ते. काहीच नाही.
हा, मग काढून देतात घ्या मग
मग काढून देतात. हा ना.
इतक्यात काय होती?
काय राजा हरिबा फार दुनिया खराब निघली.
आपल्या
आपल्या बाबतीत होतं का असं?
हा.
पण मग तर कृष्णा आला.
या या
या बसा. राम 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 राम.
हा बा, कसा मारला चक्कर?
आलो बा इकडे.
लागला काही नतीचा शोध?
नाही, शोध नाही लागला अजून.
नाही.
आमच्या तिनं तर आमच्या घराने इज्जत कमावून टाकली.
काय करता नाही लकडायचं.
ए त्या पोरीसाठी तिच्या बापानं काय नाही केलं, तळ हाताच्या फळासारखं तिला जपलं, पण ते भामट्यासारखी पोहून गेली.
हो राजा, हो राजा, लय वाईट केलं त्या पोरीनं. तुमचा जवळ राजा देव माणूस आहे हो, पण काय कमावलं त्या पोरीनं तर इज्जत गमावली.
बरं येतो मी.
हो हो, राम राम.
काय झालं बाबा?
बरं, आमच्या वावरात ते लोक जाऊन नाही देऊन राहिले वावरामध्ये.
काय नाव आहे त्याचं?
आता उत्तमच नाही.
पाहून घेऊ आपण ते. अच्छा, पाटील, तुमच्या वडिलांना कॉल करा.
हॅलो सचिन बावणे, पोलीस स्टेशनला हजर व्हा.
ठीक आहे, एक काम करायचं, या मुलीला तिच्या आईवडिलांसोबत बोलण्यासाठी अर्धा तास द्या आणि या दोघांना बाजूला करायचं. ठीक आहे, ओके.
तुम्ही दोघं जण साईडला थांबा. चला इकडे थांबा साईडला.
थांबा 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 थांबा.
तुम्ही तिथं बसा, तिथं बसा. मावशी इकडे बस, तिथं बस, इकडे या ना, इकडे इथं बसा. चला बरोबर इथं बसा, बसा तिथं, बस शांत राहा.
वैशू, तुला असं काय केलं वैशू? एकदा तरी तुझ्या बाबाकडे पाय वैशू. आम्ही लहानपणापासून तुझ्यासाठी जगलो, आतापर्यंत आम्ही तुझ्यासाठी जगत आहे वैशू. वैशू, एकदा तरी घरी जा वैशू, वैशू घरी जा, एकदा तरी बाबाकडे पाय वैशू. घरी एकदा घरी जा, घरी आशू, घरी जा आशू.
ताई, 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 शांततेत बोला, शांततेत बोला त्यांच्याशी.
चाल आशू घरी.
आम्ही अर्धा तास देतो तुम्हाला बोलायला. एवढं यांना बसवूया.
या पण साईडला या पण बसा.
मावशी, आजी साईडले शांतता घ्या, शांतता ठेवा.
साईडला बसा. आजी साईडला बसा. हे तुमचीच मुलगी आहे ना? अरे बोलतात काही? हे तुमचीच मुलगी आहे ना? तुमच्या समोर तुमच्या मुलीला विचारतो. हा बाई, तू त्या मुलासोबत तू स्वतः गेली होती की त्यानं तुला पळून गेला?
मी माझ्या मर्जीने गेली होती.
बरं, आता तुला तुझ्या आई वडिलांसोबत राहायचं आहे की मुलासोबत राहायचं आहे?
हे कोण आहेत? मी यांना ओळखत नाही.
आजी, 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 शांतता, शांत ठेवा, शांतता ठेवा. आजी, पोलीस स्टेशन आहे, शांतता ठेवा. शांतता ठेवा.
आजी तिथं बसा, शांत बसा. नाही घर नाही, तिथं बसा.
पुरी, तुला माहित आहे की तुझ्या बापानं आजपर्यंत देवासमोर हात जोडले नाही, पण आज तू यासमोर हात जोडतो. पुरी, घरी चाल. तू म्हणशील तर याच पोरासंग तुझ्या लग्न लावून देतो पुरी, पण घरी चाल पुरी. पुरी, मी तुझ्या पाया लागतो पुरी, घरी चाल बाई, घरी चाल. बाबाची इज्जत गमावू नको पुरी, बाबाची इज्जत गमावू नको. मी या पोरासंग लग्न लावून देतो तुझ्या. घरी चाल बाई, घरी चाल बाई, घरी चाल पुरी, घरी चाल.
एक वेळ सांगितलं ना मी ना की मला यांच्यासोबत जायचं नाही. मला आत्ताच्या आत्ताच माझ्या नवऱ्यासोबत जायचं. सांगितलं ना मला यांच्यासोबत जायचं नाही.
गवळे साहेबांना बोलवा.
काय म्हणणं आहे यांचं?
त्यांचं म्हणणं आहे की मुलगी म्हणते मुलासोबत जायचं आहे साहेब.
अच्छा, बयान घेतले यांचे सर्वांचे?
हो.
मुलीच्या आईवडिलांना मुलीसोबत बोलू दिलं?
हो.
तुझं बोलणं झालं तुझ्या आईवडिलांसोबत? ठीक आहे. मी तुझं marriage सर्टिफिकेट बघितलेलं आहे. तर तू तुझ्या मर्जीने लग्न केलं की तुझ्यावर काही जबरदस्ती झाली?
माझ्या मर्जीने.
मर्जीने केलं. मग आता मला सांग, तुला जायचं आहे का तुझ्या आईवडिलांसोबत की तुझ्या नवऱ्यासोबत राहायचं आहे?
नवऱ्यासोबत.
ऐकलं तुम्ही सर्वांनी? ती म्हणते मला तिच्या नवऱ्यासोबत राहायचं आहे आणि ती अठरा वर्षाची पूर्ण आहे, त्यामुळे तिला तिचा अधिकार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो आता की आजपासून तुमचा आणि तिचा संपर्क तुटला. पाटील, मुलीला त्या मुलासोबत जाऊ.
Okay sir.
Patil, या चिठ्ठीमध्ये बघा काय लिहिलेलं आहे.
दीदी, हो दीदी,
कोण आहे?
जरा बाहेर जाईये.
कोण आहे आशू?
काय, कशाला आले तुम्ही?
तुझ्या माय बापानं आत्महत्या केली, पाहून घे शेवटचं.
मले काय सांगायला आले, मी येत नाही, माहिती कोणी नाही, तुम्ही जा आतून.
अरे अमोल, लय वाईट काम केलं.
खरंच असं नव्हतं करायला लागत.
हो राजू, ते त्याच्या मायबाप मेले, तिच्या पाहायला नाही आलं.
अरे असं असते का राजू? पोरगी असं कसं करू शकते?
अरे लाळा नवसात तो वागल त्या पोरीले, अशी पोरगी नसली तर पुरते. काय काय म्हणजे अशी पोरगी का जन्म झाला ताच मिली असती, पुरली असती. हा दिवस याचा काम नसतं.
का केला तू त्या मुलीचा खून?
साहेब, खरं मी मुलीचा खून नाही केला.
खोटं बोलू नकोस.
खरंच नाही केला सर.
खोटं बोलू नकोस.
खरंच साहेब नाही.
अरे आम्हाला तिथं तुझ्या हातातलं कड सापडलं, कड. खोटं बोलायचं नाही. घ्यायला तू त्या मुलीच्या घरी गेला होतास की नाही?
हो साहेब, मी गेलो होतो. ती मुलगी सुखरूप आहे की नाही याच्यासाठी गेलो होतो मी. साहेब, जीवापेक्षा जास्त प्रेम करतो मी त्या मुलीवर. मी तिचा खून कशाला करणार? त्यामुळे माझे दादा बहिणी गेले, पण मी तिचा मी तिचा खून नाही करू शकत.
ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जोपर्यंत या प्रकरणाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत तू हे गाव परवानगीशिवाय सोडून जायचं नाही. ठीक आहे?
ठीक आहे.
समजलं? चल जाऊ शकतो. चल. पाटील, या शिवावर जरा बारीक लक्ष ठेवा. आणि हे बघा गवळे पाटील, हे जे प्रकरण आहे ना, दिसतं तेवढं सोपं नाही आहे.
अरे तुला काय वाटलं तू खून करशील आणि पकडले नाही जाणार? हा सांग, कावर मारलं तिले? तुझं लव्ह marriage होतं ना? नाटकं करत होता की काय? हा अरे
साहेब, पहिल्यापासूनच तिच्या इस्टेटवर मला प्रेम होतं, म्हणून मी तिला माझ्या प्रेमाजाळात फसवलं. साहेब, लग्नाच्या नंतर आमचे इतके भांडणं झाले की शेवटी ते म्हणे मला की डिवोर्स देऊन टाका. मग मी ना तिला जर डिवोर्स दिला असता, तिच्या इस्टेटवर तर मला पहिल्यापासूनच प्रेम होतं, मग ती इस्टेट माझ्या हातून गेली असती ना. मग मी ना विचार केला की आता हिचा खेळ खलासच केला पाहिजे, म्हणून मी ना हा प्लॅन बनवला आणि तिला मारून टाकलं. म्हणून मी ना साहेब तिचा लाईफ इन्शुरन्स काढला एक करोड रुपयाचा, कारण की तिला जर काही झालं तर ते एक करोड मला भेटले असते, पण तिच्या इस्टेटनं माझ्या मन नसतं भरलं ना.
अरे तू तिचा लाईफ इन्शुरन्स काढला ना, तिथंच तू फसला. आलं लक्षात? बरं तू खून तर केला, पण आता हे सांग, तू प्लॅनिंग कशी केली?
साहेब, मला हे तर माहित होतं तिचे आई बाबा राहिले नाही, आहेत फक्त काका.
हम्म, हम्म,
तिच्या काकाला कसं फसवू त्या हिशोबानं मी बरोबर एक माणूस पाहिला, तिच्या काकासारखा दिसणारा, आणि त्याच्या हातून हा खून घडून आणला.
हम्म, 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 हम्म,
आणि तिच्या काकाला फसवायसाठी तिच्या काकाचं कळ जे आहे ते मीनच त्यात ठेवलं होतं. तिच्याच खुनाच्या आरोपात तिच्या काकाला मला फसवायचं होतं
हम्म,
आणि त्याच्यात त्याला फाशी झाली असती, मग सगळी इस्टेट ऑटोमॅटिक मला भेटली असती ना.
हम्म, हम्म.
पण साहेब, मला एक गोष्ट नाही समजली, तुम्ही मला कसं पकडलं?
अरे तू चार दिवसा अगोदर इन्शुरन्स काढतो, नंतर चार दिवसानंतर खून होतो, बरोबर? म्हणून आमचा डाऊट तुझ्यावर आला. त्यानंतर आम्ही तुझी कॉल डिटेल्स काढली, मग तुझी इन्क्वायरी केली. त्यामध्ये आम्हाला कळून आलं की तुमचे तर खूपच भांडणच चालू होते. तुझ्या कॉल डिटेल्सवरून आम्हाला समजलं की तू खुन्याशी संवाद साधत होता वारंवार, कळलं? मग त्याच्यानंतर आम्ही त्याला पकडलं, मग तो नंतर पोपटासारखा बोलायला लागला, समजलं? तयार राहा आता फाशीसाठी दोघे पण. आलं लक्षात?